ई के वाय सीबद्दलच्या सर्व समस्या आणि ई के वाय सी करत असतानाच्या सर्व अडचणी आता तुमच्या संपलेल्या आहे. ई के वाय सीचे सर्व प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेले आहे. ज्या बहिणींना पती नाही आणि वडील नाही असे दोन्ही पण नाही, तर अशा बहिणींना आता ई के वाय सी करायची कशी हा प्रश्नच संपलेला आहे. कारण की आता सरकार घेऊन येत आहे नवीन वेबसाईट. त्यामुळे लाडक्या बहिणी त्यामध्ये बरेच काही महत्त्वाचे अपडेट आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगितलेले आहे. आणि आता नवीन आलेलं जे अधिकृत अपडेट आहे ते आपण आता मोठ्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणी, सगळ्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की त्यात सर्व नवीन माहिती आणि नवीन बातम्यांचा तो व्हिडिओ आपण आता घेऊन आलेलो आहोत. तर त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, आठवणीने तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ई के वाय सीबद्दलचे काही प्रश्न राहणार नाही. आणि ज्या ताईंना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत तर त्यांचेही ई के वाय सीचे प्रश्न सगळे संपलेले आहेत आणि सर्व समस्या मिटलेल्या आहे.